नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल successful future begins मध्ये. मित्रांनो, आज अठरा ऑगस्ट नेताजी सुभाषचंद्र बोस यांची पुण्यतिथी. ते नेताजी सुभाषचंद्र बोस ज्यांनी आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून इंग्रजांना सडो की पळो करून सोडले. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस एका विमान अपघातात आपल्या देशासाठी शहीद झाले होते. त्यांच्या जीवनावर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण प्रकाश टाकणार आहोत. मित्रांनो, सुभाषचंद्र बोस यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव साली उडीसा राज्यातील कटक येथे एका बंगाली परिवारात झाला. त्यांच्या आईचे नाव प्रभावती देवी आणि वडिलांचे नाव जानकीनाथ असे होते. त्यांना सात भाऊ आणि सहा बहिणी होत्या. ते आपल्या मातापिताचे नववे अपत्य होते. मित्रांनो, सुभाषचंद्र बोस यांचे वडील त्यावेळचे कटकचे प्रसिद्ध आणि यशस्वी वकील होते. लोक त्यांना लोकांनी त्यांना रायबहादूर अशी उपाधी दिली होती. मित्रांनो, सुभाषचंद्र बोस यांना लहानपणापासूनच शिक्षणात खूप आवड होती, अभ्यासाची खूप आवड होती आणि ते आपल्या शिक्षकांचे प्रिय विद्यार्थीसुद्धा होते. कटकला त्यांनी त्यांचे शालेय शिक्षण पूर्ण केले आणि पुढचे शिक्षण घेण्यासाठी कोलकात्याच्या प्रेसिडेन्सी कॉलेजमध्ये दाखला घेतला आणि तिथे त्यांनी फिलॉसॉफीमध्ये बी ए केला. याच दरम्यान एक इंग्रज प्रोफेसर भारतीयांसोबत दुर्व्यवहार करत होता. याचा नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी खूप विरोध केला. जातीवादचा मुद्दा त्यावेळेला उचलण्यात आला होता आणि तेव्हा पहिल्यांदाच सुभाषचंद्र बोस यांच्या मनात इंग्रजांविरुद्ध जंग सुरू झाली. सुभाषचंद्र बोस यांना सिव्हिल सर्व्हिसची तयारी करायची होती, पण इंग्रजांचं शासन असल्यामुळे भारतीयांसाठी सिव्हिल सर्व्हिसची तयारी करणं खूप कठीण होतं. सुभाषचंद्र बोस यांना त्यांच्या वडीलनी सिव्हिल सर्व्हिसची तयारी करण्यासाठी इंग्लंडला पाठवले आणि तिथे त्यांनी इंडियन सिव्हिल सर्व्हिसमध्ये चौथ्या क्रमांकाचे स्थान मिळवले आणि इंग्रजी विषयात त्यांना सर्वात जास्त मार्क होते. मित्रांनो, सुभाषचंद्र बोस हे त्यांच्या जीवनात स्वामी विवेकानंद यांना आपले गुरु मानायचे आणि स्वामीजींनी म्हटलेल्या प्रत्येक गोष्टी त्याचे ते पालन करत होते. त्यांच्यामध्ये देशप्रेम खूप देशप्रेम होतं मित्रांनो आणि देशाच्या स्वातंत्र्याची चिंता त्यांना होती. त्यामुळं त्यावेळेला सिव्हिल सर्व्हिसची नोकरी सोडून ते एकोणीसशे एकवीसमध्ये भारतात वापस आले. सिव्हिल सर्व्हिसची नोकरी त्यावेळेला सर्वात मोठी नोकरी होती मित्रा मित्रांनो. सिव्हिल सर्व्हिसची नोकरी जेव्हा ते एकोणीसशे एकवीसमध्ये सोडून भारतात आलते तेव्हा त्यांना बघण्यासाठी हजारो लाखो लोक आले होते मित्रांनो. सुभाषचंद्र बोस भारतात आल्यानंतर स्वतंत्र लढ्यात ते उतरले आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जॉईन केला. सुरुवातीला ते कोलकात्याला चित्तरंजन दास यांच्या नेतृत्वाखाली नेता म्हणून कार्य करत होते. चित्तरंजन दास यांना ते आपले राजनैतिक गुरुसुद्धा मानायचे. एकोणीसशे बावीस साली मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी काँग्रेसपासून वेगळं होऊन आपली स्वराज पार्टी बनवली आणि त्याची रणनीती ते तयार करायला लागले. त्याच दरम्यान सुभाषचंद्र बोस यांनी कोलकात्यामध्ये युवक, युवती, मजूर लोकांमध्ये त्यांच्या मनांमध्ये आपली जागा बनवली होती. ते एक यूथ लीडर म्हणून समोर येत होते. त्यांना पराधीन भारतापासून स्वाधीन व्हायचं होतं, स्वाधीन भारत त्यांना बघायचं होतं. चारी दिशेने सुभाषचंद्र बोस यांची चर्चा होत होती, त्यांच्या कार्याची चर्चा होत होती. आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून त्यांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडले होते. मित्रांनो, successful future begins या चॅनलवर एक वक्ता आहे शुभम, त्यांचा आझाद हिंद सेनेवर संपूर्ण व्हिडिओ बनलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहो, तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्यामध्ये आझाद हिंद सेनेबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. मित्रांनो, हे होते नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे कार्य. त्यांचे कार्य एका व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही मित्रांनो. अशा महान नेत्यांना माझे कोटी कोटी नमन आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.